ठाणे शहरात साहित्य आणि संस्कृतीच्या चर्चांना नेहमीच विशेष स्थान राहिले आहे आणि याच परंपरेला अनुसरून नुकताच एक महत्त्वपूर्ण साहित्य प्रकाशन सोहळा अभिनव कट्टा येथे उत्साहात पार पडला. या सोहळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी माणसे वाचणे सोपे नाही असे महत्त्वपूर्ण मत व्यक्त करत कार्यक्रमाची उंची वाढवली. ते म्हणाले की ग्रंथांपेक्षाही माणसांना समजून घेणे म्हणजेच त्यांना वाचणे अधिक अवघड आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात लोकांची वाचण्याची सवय आणि क्षमता कमी झाली आहे. अशा परिस्थितीत लेखक मनीष वाघ यांनी दिवाळीपूर्वी साहित्यप्रेमींसाठी हा एक अनोखा आणि विचारप्रवर्तक साहित्य फराळच दिला आहे. या सोहळ्यात मनीष वाघ लिखित बापू समजून घेताना, अटलरत्न, राबत्या हातांचे लेखक, वाचलेली वेचलेली माणसे आणि निसर्गयात्री अशा पाच पुस्तकांचे एकत्रित प्रकाशन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या संदीप पाचंगे यांनी राजकारण आणि समाजकारणातील आपल्या अनुभवांवर आधारित भाष्य केले. ते म्हणाले की या दोन्ही क्षेत्रात विविध प्रकारची माणसे भेटतात, पण त्या सगळ्यांनाच वाचून त्यांच्या अंतरंगात डोकावणे अत्यंत कठीण असते. वाघ यांच्या या व्यक्तिविशेष पुस्तकांमुळे आता लोकांना माणसे वाचून वेचायची सवय लागेल आणि त्यांच्या विचारांची दिशा अधिक स्पष्ट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये Aapla Maharashtra Digital चे संपादक ॲड मनोज वैद्य आणि प्रसिद्ध समाजसेवक किरण नाकती यांचा समावेश होता. समाजसेवक किरण नाकती यांनी मनीष वाघ यांना रोखठोक भाष्य करणारे लेखक म्हणून संबोधले. मोजके, नेमके आणि थेट बोलणे लिहिणे ही कला सगळ्यांना जमत नाही, मात्र मनीष वाघ यांना व्यक्ती आणि व्यक्तिमत्व यातील भेद चांगलाच उमजलेला आहे. म्हणूनच त्यांचे अनेक मित्र आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या कार्याला पाठिंबा देत आहेत असे त्यांनी नमूद केले. ॲड मनोज वैद्य यांनी वाघ यांच्या धाडसाचे विशेष कौतुक केले. ते म्हणाले की आजच्या काळात सरकारच्या विरोधात किंवा प्रस्थापित व्यवस्थेवर टीका करणारे परखड लेखान करताना अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर काही प्रमाणात बंधने येतात. असे असतानाही मनीष वाघ आपले धारदार लिखाण सुरू ठेवतात, हे अत्यंत प्रशंसनीय आणि प्रेरणादायक आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लेखक मनीष वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि या पुस्तकांच्या निर्मितीमागील भूमिका स्पष्ट केली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीतिदा माहूरकर यांनी अतिशय प्रभावीपणे केले, तर कविता वालावलकर यांनी उपस्थितांचे आभार मानून सोहळ्याची सांगता केली. ठाण्यातील हा प्रकाशन सोहळा केवळ पुस्तकांच्या प्रकाशनापुरता मर्यादित न राहता मानवी स्वभाव आणि साहित्याचे समाजातील महत्त्व यावर सखोल चिंतन करणारा ठरला.
नमस्कार. आजचे सन्माननीय पाहुणे म्हणणार नाही, पण सन्माननीय व्यक्तिमत्व किरणजी नाकती, ॲडव्होकेट मनोज वैद्य आणि संदीप पाचंगे सर हे या आजच्या कार्यक्रमाला लाभले आहेत. तुम्हाला धन्य खूप धन्य आहे मी. आणि आजचा विषय तर मुळात व्यक्तिमत्व आहे. ही पाचही पुस्तकं जी आहेत ती व्यक्तिमत्व या विषयावर आहेत. वेगवेगळ्या विषयामध्ये क्षेत्रामध्ये काम केलेले लोक यांचे परिचय यातून करून दिला आहे मी.
जर व्यक्तिमत्व म्हटल्यावर मला समोर कोणाला आपण करायचं, मग ते माझं मी भरपूर वाचन करतो, भरपूर लिखाण करतो. त्या वाचनात मला वेगवेगळी माणसे भेटत गेली आणि त्यातनं मी मग त्यांचा संग्रह करायचं ठरवलं. आणि आज पण जेवढी पुस्तकं आलेत त्यातली निम्म्याहून अधिक पुस्तकं व्यक्तिमत्वावरती आहेत. म्हणजे पर्यावरण क्षेत्रात केलं, सामाजिक का काम केलेलं असं होतं. आणि व्यक्तींविषयी बोलणार म्हणजे आता काय बोलायचं असं मला विषय. पण असे एक एक नग व्यक्ती भेटलेत मला की त्यांचं काही बोलू शकत नाही मी, तरी पण बोलतो मी. तर माझ्या आणि मनोज वैद्य सरांचा आमच्या एका साहित्यिक चळवळीतनं आम्ही एकत्र आलो आहे. त्यात आम्ही दोघांनी जी माणसे भेटली त्यामुळे मग आम्ही बाहेर पडलो तिकडनं. म्हणजे अशी पण व्यक्ती आपल्याला भेटतात. तर आपण सगळे आलात, धन्यवाद.
मैत्रीच्या आहेत, बंधुत्वाच्या आहेत. त्याच्यासोबत आज खरं तर आम्ही चार जण स्टेजवर बसलेलो आहोत, पण नेता वाटणारे कोण आहेत ते दिसतंय आपल्याला वेशभूषेवरनं, ते डॉक्टर मनोज वैद्य. आमचा एक असा तरुण मित्र जो प्रचंड अभ्यासू आहे आणि आजच्या युगामध्ये खरंच तरुणांनी राजकारणात यावं असं का वाटतं? मला असं वाटतं संदीप पाचंगे यांकडे बघून वाटतं. पक्ष कुठलाही असो, कधी कधी काही जण म्हणतात पक्ष चुकलाय की काय आपला, पण तसं नसतं. माणूस काम करणार असतो, त्याला पक्ष आणि या सगळ्या गोष्टींपलीकडे लोकांशी नाळ जोडलेली ज्याची असते आणि अभ्यासू, महत्वाचं म्हणजे अभ्यास न करता अलीकडे फक्त कार्यक्रम घेणं आणि पावसाळा नसला तरी निवडणुकीच्या दोन महिन्याआधी पावसाच्या छत्र्या उगवणं, हे जे प्रकार असतात ह्याच्यावर खरं तर ना रोखठोक भाष्य करणारा एक लेखक कवी म्हणजे मनीष वाघजी. त्याला डेअरिंग लागते बरं का, आणि डेरर मी म्हणतो यांना नेहमी. आणि त्यांच्या बघा लुकमध्येच दिसतंय ते, ते बोलत नाहीत, ते करून दाखवतात आणि लेखणीत होतं मग. आणि लेखणी हे खूप चांगलं हत्यार असू शकतं हे त्यांनी वेळोवेळी दाखवलंय. म्हणजे मोजकंच लिहायचं, पण असं लिहायचं की समोरच्याने वाचल्यानंतर हलून गेला पाहिजे तो, बरोबर की नाही? म्हणजे फक्त टीका म्हणून नाही, बरीच जण म्हणतात की टीकात्मक लिहिलं जातंय का, मला असं वाटतं तुम्हाला सांगणं सुद्धा गरजेचं आहे ना की तुम्ही जे करताय त्याच्यामध्ये तुमच्याकडनं पण चुका होत असतात. म्हणजे ठाण्याबद्दल सुद्धा खूप सुंदर त्यांनी लिहिलं होतं. बरीच जण म्हणे अरे आता हे त्यांनी ठाण्याबद्दल लिहिलंय, तुमचं महायुतीचं सरकार आहे, मग कसं आहे? म्हटलं असं काय नाही, व्यक्त व्हायलाच पाहिजे. सरकार कोणाचंही असलं तरी चुका तर होत असतातच की.
असे तीन पाच इकडे झालेले आहेत.
खूप छान पुस्तकं आहेत. त्याविषयी मनीष सर मला म्हणाले की तुम्ही यायचं आहे. खरं तर असं अपेक्षित असतं की जे कोणी या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला येणार आहेत त्यांना अगोदर ती पुस्तकं दिली जातात आणि त्यांनी ती पुस्तकं वाचायची असतात आणि मग वाचून बोलायचं असतं. पण सर खरंच माफ करा, झालं असं की दहा ऑक्टोबरला आत्ताच त्यांनी सांगितलं तर साहित्य वलय पुरस्कार सोहळा गडकरी रंगायतनला आहे, तर त्या कार्यक्रमाच्या नियोजनात थोडासा मी व्यस्त होतो, त्यामुळे हे पुस्तकांचं मी खरं वाचन करू शकलो नाही. पण पुस्तकं जर तुम्ही बघितलं तर तुम्ही तुमच्याकडे आली नसतील, तुमच्याकडे येतील तेव्हा तुम्हाला बघता येईलच. बापू समजून घेताना त्यांनी बापूंचा फक्त एकच डोळा दाखवलाय. मला असं वाटतं की त्यांना असं सांगायचं असेल की बापूंचे आपण एकच बाजू समजून घेतले, त्यामुळे आपल्या पूर्ण बापू समजलेच नाही.
या मंचावर उपस्थित असलेले किरण नाकतीजी, म्हणजे मी मला वाटतं मनीषच्या संपर्कामुळे त्यांच्या संपर्कात आलो आणि मला नेहमी वाटतं की गेल्या दोन दशकामध्ये जर सगळ्यात जास्त काही नुकसान झालं असेल समाजकारणात, राजकारणात, तर कार्यकर्ता ही एक जमात होती जी खऱ्या अर्थाने राजकारणाचा पाया होती. ती जे संपुष्टात आणण्याचं काम जर झालं असेल तर ह्या दोन दशकामध्ये झालं आणि समाजाचं फार मोठं नुकसान झालं. आम्ही त्या पिढीतले होतो की ज्यावेळेस काही समाजात असेल, म्हणजे त्यावेळेस एम एस सी बी होते, आता एम एस सी डी सी झाली, वीज गेली की आम्ही निवेदन घेऊन जायचो कार्यकर्ता म्हणून, नगरपालिकेत जायचो कार्यकर्ता म्हणून. तो आता ट्रेंड संपून गेला. आता किती कोटीचा आहे कार्यकर्ता, कार्यकर्ता नाही नेता त्या भागातला, त्याच्यावरती त्याचं नेतृत्व गणलं जातं आणि त्याच्यामुळे त्याचे जे काही चटके आहेत ते सर्वसामान्य माणसाला भोगावे लागतात, कारण का समस्या सोडवणारी लोक राहिलीच नाही. अधिकारी आणि राजकारणी यांचं एक असं छान असं संगनमत तयार झालेलं आहे. त्यांना माहिती आहे राजकारणी मला काय करणार नाही, अधिकाऱ्याला माहिती आहे की हा मी ह्याच्याशी जुळून घेतलं तर सगळं बरोबर चालणार आहे. संविधानात जरी अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हटलं असलं तरी हल्ली स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करावा लागतो बोलताना. मी ह्या मंचावरून बोलावं की नाही, किरण नाकती राजकीय व्यक्तिमत्व आहेत <laughs> पण मनीष मनीषचं मंच असं समजून मी बोलतो की शंकर पाटोळे हे प्रकरण आहे त्याचं एक उदाहरण आहे सध्याचं जिवंत, की हे कसं एक नेक्सस आहे, म्हणजे एक प्रकारचं संगनमत आहे आणि त्याचं शहराच्या वाटोळ कसं होतं त्याचं एक उदाहरण आहे. मग का झालं तर हे जर सगळं जर आपण खोलवर गेलो तर कार्यकर्ते संपले, कार्यकर्ते.
गुजरातवरून आला आहे, एक जण पार कोकणातून आलेला आहे आणि अशा सगळ्या पावसाळ्याच्या आणि याच्या गर्दीमध्ये सुद्धा, सणांच्या गर्दीत सुद्धा आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला. त्याची बहीण आहे, बहिणीचे मिस्टर आहेत, तर हे सगळेजण हे खूप खूप आम्हाला एक आशादायी चित्र देणारे किंवा आशादायी वाटणारे असे सगळं हा त्याचा मानवी आई आहे. तर त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला आहे अशी.